सरकार आणि शासनाच्या विरोधात कंत्राटदार यांचे ठाणे जिल्हाधिकारी बाहेर निषेध आंदोलन काळे कंदील दिवाळीचा काळे फराळ घेऊन सरकारचा केला निषेध व्यक्त टेंभीनाका देवीकडे साकडे घालण्यासाठी गेलेल्या आंदोलकांना पोलिसांनी अडवले राज्यातील सर्व विभागातील केलेल्या विकासकां विकासांच्या कामांचे कंत्राटदार सुबे अभियंता मंजूर संस्था व विकासक यांची चाळीस हजार कोटींची बिलं गेल्या चार पाच राज्य शासनाकडे प्रलंबित असल्याने त्याविरोधात राय महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने आज राज्यभर आंदोलन करण्यात आले आहे ठाण्यात देखील शेकडो कंत्राटदारांनी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर काळे कंदील आणि दिवाळीला लागणारा फराळ काळा करून निदर्शने करीत दि, काळी दिवाळी साजरी करण्याचा निर्णय घेतला आहे मुख्यमंत्री ठाण्याचे आहेत मुख्यमंत्र्यांकडून आम्हाला आम्ही केलेल्या कामाची बिलं मिळण्याची आशा आहे मात्र वारंवार आंदोलने निदर्शने करून देखील आम्हाला न्याय मिळत नाही आहे मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजना आणून बहिणींच्या पाठीशी उभे राहत असतील तर आमच्यासारख्या कंत्राटी बहिणींचं काय असा सवाल कंत्राटी महिलांनी उपस्थित केला आहे तसेच हे सर्व आंदोलक टेंबी नाक्यावरील दुर्गेश्वरीचं दर्शन घेऊन देवीला चाकडं घालण्याआधी पोलिसांनी अडवले मात्र आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयात गाठत त्यांना निवेदन देण्यात आले यावेळी महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचे मुंबई म्हणून मुं, मुं, मुंबई ठाणे पालघर विभागीय अध्यक्ष मंगेश आवळे यांच्या नेतृत्वाखाली सदर आंदोलन करण्यात आले मंगेश आवळेसह स्नेहा तावडे यांनीही पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली मला मुख्यमंत्री साहेब डब्ल्यू विश्व चव्हाण साहेब दोघांनाही निवेदन करावं असं वाटतंय दोन महिने आम्ही आंदोलन करतोय दोन महिन्यात तुम्ही काहीही आम्हाला त्याचा प्रतिसाद दिलेला नाहीये पण आता आम्ही थोडं एक नम्र निवेदन करतोय की आम्हाला आता आत्महत्या करण्या वाचून दुसरा पर्याय आमच्याकडे राहिलेला नाही तर हे पंधरा दिवसच तुमच्या हातात आहेत तर तुम्ही मला असं वाटतं की जाता जाता तरी तुम्ही चांगला निर्णय घ्यावा कारण गेले दोन महिने झाले आम्ही तुमचा पाठपुरावा करतोय दोन वर्ष झाली आंदोलन करतोय तुम्ही त्याला काही प्रतिसाद देत नाही आम्हाला तुम्हाला एकच सांगावं असं वाटतंय की जसं आनंदी साहेब जर आज असते ना तर मंत्रालयात येऊन तुमच्याकडे फाईल साईन करून घेऊन गेले असते जर आज आम्ही गेलो असतो ना त्यांच्याकडे तर आम्हालाही मंत्रालयात यावं लागलं नसतं ते स्वतःच गेले असते तिथे आणि स्वतःच फाईल साईन करून आम्हाला आज आले असते पैसे खाली तर आम्हाला तुम्हाला एवढंच निवेदन ठेवत की आमची दिवाळी काळी करू नका आमची दिवाळी चांगली करा एवढंच तुम्हाला नम्र निवेदन आहे आमचं महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने गेल्या दोन वर्षापासून आम्ही सतत पाठपुरावा करतो तुम्ही लोकांनी पण आम्हाला चांगली साथ दिलेली आहे आणि प्रत्येक वेळेला आमचे आंदोलन तुम्ही दाखवलेले आहेत परंतु हे शासन इतकं निगरगत आहे गेंड्याच्या कातीच झाल्यासारखं आहे की अजिबात लक्ष द्यायला तयार नाही म्हणून आज महाराष्ट्र राज्य कंत्राटार महासंघाच्या वतीनं पूर्ण राज्यव्यापी आम्ही लोकांनी आंदोलन छेडलेले आहे आमच्या ज्या प्रमुख पाच मागण्या त्याच्यामधली एक सर्वात मोठी मागणी आहे की कंत्राटदारांचे पूर्ण राज्यातले चाळीस हजार कोटीचे आमची देयके बाकी आहेत ही जी देयक बाकी आहे त्याच्यामध्ये एक लाखापासून ते साधारणतः एक कोटीपर्यंत काम करणारा जो हा जो मधला वर्ग आहे त्याला फुटका कंत्राटदार म्हणतो ते आम्ही म्हणत नाही ते शासन म्हणतं हा जो फुटका कंत्राटदार जो काम करतो तर त्याची देयक देण्यासाठी शासनाकडे निधी नाहीये आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला आम्ही बांधकाम मंत्र्यांबरोबर आमच्या दोन बैठका झाल्या आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिली कोणीही याच्याकडे काही विनंती करून सुद्धा लक्ष देत नाही माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मुख्यमंत्री साहेब तुम्ही तुमच्याकडे नगरविकास खाते तुमच्याकडे एमएसआरटी खाते एमएमआरटी खाते खात तुम्ही त्यांच्यात ना एक पाच पन्नास कोटी रुपये तुम्ही ठाण्यासारखे वर्ग करू शकत नाही का काय नाही करू शकत आरामच करू शकता पण करण्याची इच्छा दिसत नाही असं मला वाटतंय तर माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आनंदाचा शिधा तुम्ही वाटत आज आम्ही हा बाबा आमची आज दिवाळी होत आलेली आहे आज आमचे गणपती सुखे गेले आमच्या नवरात्र उत्सव सुखा गेलेला आहे आमच्या आता दिवाळी जवळ आलेली आहे या दिवाळीच्या या कंदील मध्ये आपण दिवा लावतो आणि प्रकाश करतो परंतु मला असं वाटतं की अंधार दूर करून प्रकाश करतो की जेणेकरून त्या दोघांच्या जीवनामध्ये प्रकाश व्हावा म्हणून परंतु जसा शेतकऱ्यांच्या घरी जसे दिवे लावले जातात मृत्यूचे तसं आता मला असं वाटायला लागले की ह्या आमच्या कंत्राटारांच्याकडे आता तुम्ही ह्या कंदीलमध्ये मरणाचा दिवा लावण्याची वाढ बघताय का तर साहेब माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही विकासाचं पर्व सांगताय एकीकडे सांगताय तुम्ही की दहा हजार कोटीची कामं पन्नास हजार कोटीची कामं अव साठ हजार कोटीच्या निविदा तुम्ही प्रसिद्ध करून त्याच्या कार्यारंभ दिले आपल्याकडे निधी नसताना तुम्ही जर तुमच्याकडे शंभर टक्के निधी नाही तर तुम्ही निविदा काढताय का आणि हे निविदा काढण्यामध्ये हे लोक कळत करतात पन्नास कामं एकत्र करून निविदा काढतात आणि मग त्या निविदा जर काढल्या तर त्या कंपन्या कोण घेतात तर त्या इन्फ्रा कंपन्या घेतात म्हणजे ह्या इन्फ्रा कंपन्या कुठून निर्माण झाल्या आताच या दोन चार वर्षामध्ये इन्फ्रा कंपन्यांनी कुठली अशी कामं केली जी कामं केली इन्फ्रा कंपन्यांचं त्याचं ज्वलंत उदाहरण आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्या आपटेने जो पुतळा पडलाय त्याच्यावर तुम्ही लक्षात घेऊ शकता या इम्प्रा कंपन्या लगेच तयार होतात त्यांच्याकडे कुठला अनुभव नसतो आणि वारा वर्षानुवर्षी जे काम करणार कंत्राटार आहे ज्यांच्याकडे अनुभव आहे त्यांना पेमेंट नाही देताना दे थकबाकी करून असं ठेवून द्यायचं म्हणून आता आम्ही इकडनं आता चाललोय दुर्गा देश्वरी जे इथे जातोय त्यांना आम्ही हा फराळ अर्पण करतोय आणि देवीला गारणं मानतोय की हे देवी आम्हाला याच्यातनं मुक्त कर आणि धर्मवर आनंद घेचा हा जिल्हा आहे मुख्यमंत्री त्यांचे शिष्य आहेत तेव्हा मुख्यमंत्री महोदय जर तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्ही तसं सांगावं या सरकारकडे पैसे नसतील त्यांनी सांगावं आजीदादा पवार तुम्ही आज या राज्याचे अर्थ खात्याचे मंत्री आहेत तुमच्याकडे निधी नसेल तर सांगावं आम्ही माननीय प्रधानमंत्री आणि मोदी साहेब आणि या देशाचे गृहमंत्री यांच्याकडे आम्ही निधीसाठी आम्ही आता वाटचाल करू असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे उल्लेख तिथे राजकीय काही कंपन्या असतात का असू शकतात कारण की मला हे समजत नाहीये जर आम्हाला आमचे एक तुम्हाला खूप छान प्रश्न विचारला आपण त्याबद्दल मी तुमचा आभार करतो आणि या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला समजू देत की आम्हाला जर आमची नुसतं रजिस्ट्रेशन म्हणजे शासनाचं प्रमाणपत्र घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये शंभर अटी असतात मग या इन्फ्रा कंपन्या दोन वर्षामध्ये निर्माण कशा होतात त्याच्यासाठी पेपर वर्क हो याने आणलं कुठून आव जर दहा लाखाची विविध पास करायची असेल ना तर शंभर आटे येतात दहा वेळा आमच्याशी पत्रकार होतो मग ह्या इन्फ्रा कंपन्यांचं काय होत नाहीये तर जे तुम्ही म्हणाला त्याच्यामध्ये नक्कीच हा वास येतोय की ह्याच्या मागे कोणाचाही राजकीय हस्ताक्षेप वाचला पाहिजे